मस्तपैकी गार झालेलं आहे, छान गार गार छान वाटतंय पाणी. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उन्हाळा चालू आहे आणि सगळीकडे भरपूर प्रमाणात म्हणजे तापमान जे आहे ते अतिशय वाढलेले आहे आणि त्यामुळे त्रास होतोय सगळ्यांना. आणि अशा वेळेला पाणी थंड प्यावंसं वाटतं आणि थंड आपण बाकीचं जरी प्यालो म्हणजे बाबा बाहेरची असतील ती पिऊच नाही असं माझं तरी मत आहे. एखाद्या वेळेला ठीक आहे, पण लिंबू सरबत कोकम सरबत असं चालतं, पण पाणी इतर ह्याच्यापेक्षा आपण पाणी सारखं पित राहतो, पाणी थंड हवं असतं. पण काही वेळेला असं होतं की फ्रीज नाही किंवा फ्रीजमधलं पाणी नको आहे, जरी फ्रीज असला तरी फ्रीजमधलं पाणी आपल्याला नको असतं, कारण बांधतं ते आपल्याला, म्हणजे त्रास होतो. किंवा आपल्याकडं जो मटका म्हणतो, म्हणजे काही जण मातीचं मडकं म्हणतात, माठ म्हणतात किंवा डेरा म्हणतात, वेगवेगळं किंवा रांजण म्हणतात, त्याला वेगवेगळे शब्द आहेत. तर त्याप्रमाणे तेही नसेल तर काय करायचं, तर घरातच असलेल्या साहित्यातून आपल्याला पाणी थंड करता येतं. फ्रीज म्हणजे फ्रीज वापरायला नको किंवा आपल्याला माठ वापरायला नको आणि तरी सुद्धा पाणी थंड करता येतं. आणि ते कसं करता येतं तर मी तुम्हाला Trick दाखवते. म्हणजेच काय, माठ नसताना फ्रीज नसताना फ्रिजसारखच थंडगार पाणी कसं करायचं ते मी दाखवते. चल व्हिडिओ आपण स्टार्ट करू. मॅडम, हा हंडा आहे, आधी हा मी घासून घेते हंडा.
इथे मी हंडा जो आहे तो अगदी व्यवस्थित आतून बाहेरून स्वच्छ अगदी घासून घेते, कारण घासून घेऊन अगदी स्वच्छ धुणेही महत्त्वाचं आहे. कारण आपण जर स्वच्छ घासला किंवा धुतला नाही तर त्यातले काही साबणाचे किंवा आपण लिक्विड डिशवॉश जरी वापरला तरी त्यातलं जर राहिला साबण तर ते पोटात गेल्यावरही त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्वच्छ घासून धुवून घेते. माठातलं म्हणजे मातीच्या भांड्यातलं पाणी पिणं एक नंबर, अगदी सगळ्यात चांगलं आरोग्याला. पण मा माठाचं काय झालं, माझ्याकडे माठ आहे तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओमध्ये अनेक वेळा दिसतो, पण त्याचं काय झालं ते पुढे जाऊन सांगते. आता यावर जी डिश ठेवते ती पण घासून धुवून घेते, कारण आपल्याला लगेच झाकून पण ठेवायला हवं आहे ते पाणी. तर आता म्हणजे डिश आणि हंडा जो आहे तो घासून घेतलेला आहे मी आणि आता त्यामध्ये पाणी ओतून घेते. मी नेहमी पाणी भरते ना सकाळी सकाळी पाणी भरून ठेवते तेव्हा नेहमी तुरटी भरू म्हणजे तुरटी फिरवून ठेवते, त्यामुळे काय होतं पाणी स्वच्छ होतं थोड्या वेळात आणि मग पिण्यासाठी आपल्याला असं भरून ठेवता येतं. म्हणजे मग खालचा गाळ खाली राहिलेला असतो आणि वरचं वरचं जे स्वच्छ पाणी असतं ते मी भरून घेते.
मस्त असं नितळ पाणी आहे ना, पण पाणी मात्र हे गरम आहे, पण नितळ आहे पाणी, कारण मी भरल्याबरोबर ना आधी तुरटी फिरवून घेते यात आणि मग स्वच्छ झालेलं पाणी असं पिण्यासाठी भरून घेते.
आता काय करायचंय बघा, मी हंडा वगैरे भरून घेतलाय स्वच्छ पाण्याने, तर पाणी गार हवंय, कारण पाणी स्वच्छ आहे, नितळ आहे, पण गार हवं आहे. त्यासाठी काय करायचं दाखवते. तर मी इथे एक पांढरं असं कापड घेतलेलं आहे. आपण मग असं पंचा वगैरे असं दुकान घेतो ना, तसं घेतलं आणि ते लावून तरी चालतं. असं मी हे एक पांढरं असं कापड घेतलेलं आहे व्हाईट. तर हे भिजवून घेणार आहे गार पाण्याने भिजवून. गार म्हणजे जास्त गार नाहीये, जे आहे आपलं नेहमीच ते त्या पाण्याने मी भिजवून घेते. असं हे पूर्ण त्याचं पूर्ण असं भिजून ओलं असं पूर्ण ओलं केलेलं आहे. आणि करकरून पिणं नाही तरी चालतं, त्यातल्या त्यात पिळून घ्या, त्यातल्या त्यात पिळून घ्यायचं. आणि आता काय करायचं दाखवते. तर हे रुंदीला जास्त आहे, तर मी आणि डब्बल घडी घालतो. मग ते आता हे याला असं बांधून घ्यायचंय पूर्ण ना, पूर्णपणे असं हे त्याला कव्हर करायचंय पूर्ण याला. आता हे आपण कव्हर करून घेतलं पूर्ण, पण हे आता ओलं केलं, लावताना ओलं केलं, पण हे आता जो आपण पाणी काय लगेच लगेच घातलं संपणार नाही, जसं जसं पिऊ तसं संपणार, पण तोपर्यंत हे ओलं राहणार नाही, कारण हवामानच इतकं हे आहे की लगेच हे पाणी हे सुकणार, म्हणजे शोषून घेतलं जाणार. तर त्यासाठी काय करायचं, तर हे स्प्रे बॉटल आहे, स्प्रे बॉटल आहे ही, तर यात मी पाणी घेतलंय आणि मग असं स्प्रेनं जरी हे केलं, स्प्रेनं थोड्या थोड्या वेळाने पाणी मारायचं असं असं थोड्या थोड्या वेळाने जसं सुकेल कापड तसं पाणी मारत राहायचं, म्हणजे ते आतलं पाणी आहे ना हंड्यातलं ते एकदम गार होणार, बर्फापेक्षा पण मस्त अगदी गार वाटणार आणि बांधणार पण नाही. हा एक मुख्य फायदा आहे त्याचा. किंवा असं आपण करू शकतो की पेला घ्यायचा, स्प्रे बॉटल नाहीये, पेला घ्यायचा, जे काही घरात आहे ते घ्यायचं. स्प्रे बॉटल नाहीये म्हणून काय आपण नाही बसत, पेला असतो आपल्याकडे, पेला घ्यायचा आणि असं शिस्ती तशी पाण्याची धार सोडायची अशी त्याच्यावर, कापडावर.
पूर्ण बाजूने धार सोडायची. हे थोड्या थोड्या वेळाने करायचं, सुकेल जसं तसं आपण करायचं. हे पाणी मारत राहायचं ह्याच्यात. आता मी हे काय केलेलं आहे, रात्रीची वेळ आहे, ही रात्रीची वेळ आहे, जेवायचं आहे अजून आम्ही, तर त्याच्यात मी असं पाणी भरून ठेवते. आणि आता ह्यातलं पाणी गार जे होतं ते काढलं आम्हाला जेवणासाठी, आणि जेवताना घ्यायचं म्हणून मी काढलेलं आहे त्यातलं पाणी. पण आता हे करून ठेवणार म्हणजे उद्या सकाळी आपल्याला गार पाणी मिळणार, उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत गार पाणी मिळणार. मग आपल्याकडे हंडा आहे म्हणजे हे तर कळशी वगैरे आहे, तर त्या कळशीला वगैरे पण आपण केलं तरी चालतं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याकडे फ्रीज नाहीये किंवा माठ नाहीये, माठ नसू दे फ्रीज नसू दे, बर्फाहूनही गार पाणी जे आपल्याला बांधणार पण नाही असं मिळणार आपल्याला पाणी. उन्हाळ्यासाठी ही अगदी बेस्ट ट्रिक आहे, कारण का घरात आपल्या असतंच कळशी हंडा काही ना काही असतं, भरून ठेवावीच लागते आपल्याला. तर माठ नाहीये, फ्रीज नाही, काही नाही, किंवा फ्रीज मधलं पाणी पित नाही काही वेळेला आपण असतो फ्रीज पण पाणी पित नाही बाधतं म्हणून, किंवा माठ नाही तर ठीक आहे, घरात जे आहे त्यातून हे आपण करू शकतो आणि बाधणार पण नाहीये आपल्याला पाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही उन्हाळ्यासाठी अगदी बेस्ट ट्रिक आहे. एक सांगते, हे आता आपण पाणी जसं जसं ओतू तसं तसं इथे पाणी खाली याचं गळत राहणार. त्याच्या खाली प्लेट या मापाची डिश असं काहीतरी ठेवायचं. हे मी या बाजूला ठेवते, ते कोपऱ्यात असतं, तुम्ही बघता नाही, इथे कोपऱ्यात असतं, माझं माठ असू दे किंवा काय असू दे, तिथे कोपऱ्यात असतं, काय होतं ते पाणी मग इकडे जातं होतं. अच्छा, पण असं नाहीये तर त्याच्या खाली आपण डिश ठेवायची. तर असं आपण घरातलं साहित्य वापरून थंड पाणी करू शकतो आणि उन्हाळा सुसह्य करू शकतो. कारण उन्हाळा या ह्या वर्षी बराच प्रमाणात सगळीकडेच म्हटलं ते बऱ्याच प्रमाणात त्रास होतोय प्रत्येकाला. आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला, ही गोष्ट मी हे पूर्वी करायची, खूप पूर्वी करायची, जेव्हा माझ्याकडे माठ नव्हता तेव्हा. फ्रीज होता माझ्याकडे, पण आम्ही पण फ्रीजचं पाणी पित नव्हतो. मुलं बर्फ वगैरे खायची असं करायची, मी पाणी भरून ठेवायचीच नाही, कारण मग पाणी तेच प्यायची, मग त्रास व्हायचा. पण त्यावेळी त्यावेळी माठ नव्हता सुरुवातीला माझ्याकडे, तेव्हा मी ही ट्रिक करत होते. जसं माठ तुम्ही बघता कितीतरी व्हिडिओमध्ये बघितलं असेल इथे माझा माठ असतो, पण माठ काय झालं सांगते. त्या दिवशी आमच्या अहोंनी काहीतरी इथं हे केलं आणि त्याचं की माठाला आपल्याला नळ असतो पाणी घ्यायला, पण ते कमी पडतो म्हणून त्याला आली म्हणजे आलं असेल लक्षात तुमच्या की काय केलं असेल ते. त्यामुळे मला आता माठ वापरता येत नाहीये. मला म्हटले तुला नवीन घ्यायचा होता ना म्हणून मी तो तसा गेला, असू दे. पण असं नसेल तर मग ही ट्रिक आता मला थोडे दिवस हीच वापरावी लागणार, जोपर्यंत माठ घेता येत नाही तोपर्यंत मला हीच ट्रिक वापरावी. मग म्हटलं का नाही तुमच्याशी शेअर करू नये, मी तुमच्याशी शेअर केली, ज्याचा फायदा मला होतो तो फायदा तुम्हालाही सर्वांना होते, म्हणून म्हटलं ही ट्रिक दाखवावी. कारण माझ्याही लक्षात मी वापरत होते ट्रिक, पण माझ्या लक्षातली गेली, कारण जसं माठ आला तसं त्याला आपलं जे काय स्टीलचं हे असेल त्याला असं आपण कापड बांधून ठेवायचं आणि थोड्या थोड्या वेळाने मात्र पाणी ओतावं लागतं, एवढंच ह्याचं करावं लागतं. हे पाणी बाधत नाही अजिबात. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या युट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ नवीनच पाहत असल्यास नक्की सबस्क्राईब करा, किंवा अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.
Good morning. तर काल आपण भरून ठेवलेलं जे पाणी ते गार झाले की नाही बघूया, कारण मलाही पाणी प्यायचं आहे आणि गार झाले की नाही ते बघूया. आता पाणी पिऊन बघते गार झाले की नाही. मस्तपैकी गार झालेलं आहे, छान गार गार छान वाटतंय पाणी. तर असं नक्की तुम्ही करून बघा. आणि मी रात्री झोपताना भरलेलं, झोपताना म्हणजे जेवायची होती, भांडी वगैरे माझी घासायची होती, तर मी पाणी सारखं मारत होते, झोपेपर्यंत पाणी मारायचं, आंघोळ वगैरे आपली दुसऱ्या सकाळी पाणी मारत राहायचं, पाणी थंड अगदी होतं.